नमस्कार, ज्योतिष सर्वांकरताच्या आजच्या भागामध्ये मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. आज आपण गुरु या ग्रहाविषयी बोलणार आहोत. गुरु ग्रह आपल्या शिक्षण क्षेत्राशी आणि करिअरशी कसा संबंधित असतो हे आपण पाहणार आहोत. याआधी आपण सूर्य, चंद्र, मंगळ आणि बुध या चार ग्रहांचा विचार केला असेल आणि हे जर एपिसोड जर तुम्ही पाहिले असतील मित्रांनो तर तुमच्या लक्षात येईल की ग्रहाचे ज्याप्रमाणे गुण असतात त्याप्रमाणे शिक्षण आणि करिअर क्षेत्र असते. तर आधीचे एपिसोड तुम्ही नक्की पहा. ही सर्व एक लिंक आहे किंवा एक शृंखला आहे. तर शिक्षण क्षेत्राचे एपिसोड जिथून चालू झालेले आहे तिथून सर्व एपिसोड पहा तर तुम्हाला कल्पना येईल. मी पुन्हा एकदा तुम्हाला कुंडलीतील घरं दाखवणार आहे. आपल्या कुंडलीमधील कोणती घरं महत्त्वाची असतात आणि कोणती घरं शिक्षण आणि करिअर क्षेत्राशी संबंधित असतात हे मी पुन्हा एकदा सांगणार आहे. तर जे नवीन व्ह्युअर्स आहेत माझ्या चॅनलवर, कृपया त्यांनी माझा चॅनल सबस्क्राईब करावा आणि माझे व्हिडिओ शेअर करावेत, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळी, नातेवाईकांपर्यंत पोहोचतील. कमेंट करायला अजिबातच विसरू नका, कमेंट करा आणि तुम्हाला एखादा प्रश्न असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर ही कुंडली आहे बघा. ह्यातलं पहिलं जे स्थान आहे लग्नस्थान, हे आपल्या शिक्षण आणि करिअर क्षेत्राशी संबंधित असतं. नंतर हे चौथं स्थान प्राथमिक शिक्षणाचं केंद्र आहे, तर हे स्थान महत्त्वाचं असतं. पाचवं स्थान माध्यमिक शिक्षणाचं केंद्र आहे म्हणून हे सुद्धा महत्त्वाचं असतं. ज्यांना बिझनेस करायचा असेल त्यांनी हे सहावं स्थान पाहावं. नंतर चंद्र जिथे पडलेला असतो ते स्थान महत्त्वाचं असतो. या कुंडलीमध्ये चंद्र सातव्या स्थानामध्ये आहे, पण तुमच्या कुंडलीमध्ये चंद्र कोणत्या दुसऱ्या स्थानामध्ये पडलेला असेल तर ज्या स्थानामध्ये चंद्र पडलेला असतो ते स्थान महत्त्वाचं असतं. तुमच्या पूर्वजांची एखादी इच्छा करिअरशी किंवा शिक्षण क्षेत्राशी संबंधित इच्छा जर पूर्ण झाली नाही तर ती पुढे त्यांच्या मुलांमध्ये आणि नंतर नातवंडामध्ये फॉरवर्ड होते. तर त्यासाठी हे आठवं स्थान महत्त्वाचं असतं. नववं स्थान हे भाग्यस्थान आहे म्हणून महत्त्वाचं असतं. दहावं स्थान हे नोकरी व्यवसायाचं केंद्र आहे, स्थान आहे म्हणून हे महत्त्वाचं असतं. आणि 11वं स्थान हे लाभस्थान आहे म्हणून महत्त्वाचं असतं. आता पहिलं, चौथं, पाचवं, सहावं, सातवं इथे चंद्र आहे म्हणून, नंतर आठवं, नववं, दहावं आणि 11वं एवढी स्थानं आपल्या शिक्षण आणि करिअर संबंधी महत्त्वाची असतात. तर ह्या स्थानामध्ये कोणता ग्रह प्रभावी आहे, बलवान आहे, असे 2-3 ग्रह काढले जातात. प्रभावी आणि बलवान ग्रह हे कसे ठरतात? तर प्रभावी आणि बलवान ग्रह जे असतात ते नीच राशीत नसावेत आणि ते आपल्या शत्रू राशीत किंवा शत्रुग्रहांबरोबर नसावेत. ग्रहमैत्रीचं आणि उच्च नीच राशी ग्रहांच्या कोणत्या या ही दोन्ही कोष्टकं मी ऑलरेडी दिलेली आहेत. वराहमिहिर ज्योतिषशास्त्राची ओळख ही जी सिरीज आहे ह्याच्यामध्ये तुम्ही जाऊन चेक करा. तर आज आपण गुरुग्रहाविषयी बोलणार आहोत. तर आपण ही जी स्क्रिप्ट आहे छोटीशी, या स्क्रिप्टकडे जाऊया. गुरुशी संबंधित शिक्षण, करिअर आणि व्यापार क्षेत्र मी स्क्रिप्ट वाचते आणि नंतर तुम्हाला एक्सप्लेन करते. आपल्या सूर्यमालेमध्ये मंगळानंतर गुरु हा ग्रह आहे. बघा, सूर्यमालेमध्ये मंगळानंतर गुरु ग्रह येतो. सूर्य आहे मध्ये, सूर्याभोवती सर्व ग्रह फिरतात हे तुम्हाला माहिती आहे. सूर्य नंतर बुध ग्रह येतो, नंतर शुक्र येतो, नंतर आपली पृथ्वी, पृथ्वीनंतर मंगळ आणि नंतर गुरु. तर मंगळानंतर गुरु हा ग्रह येतो आहे. ज्ञान, संपत्ती, वैभव, संतती, सुबत्ता, शिक्षण, परमार्थ, दातृत्व, पुण्यकर्म या सर्व गोष्टींचा कारक गुरु आहे. म्हणजे जिथे गुरु आहे तिथे कुंडलीमध्ये जिथे गुरु पडलेला आहे तिथे या सर्व गोष्टींचा विचार केला जातो किंवा या सर्व गोष्टी तो गुरु दाखवत असतो कुंडलीमध्ये. ह्या सर्व गोष्टींचं प्रतीक गुरु आहे. एका राशीत गुरु जवळजवळ 1 वर्ष असतो. गुरु एकदा वक्री झाला की तो मार्गी होण्यासाठी 123 दिवस लागतात. बुधाप्रमाणे गुरु ज्ञानाचे प्रतीक आहे. बघा, बुध सुद्धा ज्ञानाचा प्रतीक आहे, पण बुध जो आहे तो व्यवहारी बुद्धीचं प्रतीक आहे आणि गुरुची बुद्धी व्यवहार ज्ञानापलीकडची आहे. गुरुची बुद्धिमत्ता प्रगल्भ आहे. गुरु व्यवहारी नाही पण दूरदृष्टी असणारा ग्रह आहे. भाषाशास्त्र, मीमांसाशास्त्र, नीतिमान, सत्सत विवेक बुद्धीचा, न्यायी, धार्मिक, देवप्रिय आहे. म्हणून तीर्थयात्रा, वेदांत, तत्वज्ञान, मंगलगोष्टींचा कारक गुरु आहे. भाग्याचा कारक गुरु आहे. नावलौकिक, प्रतिष्ठा, यश, कीर्ती, सत्कार, संतती, सर्वीचा कारक, खाण्यापिण्याच्या पदार्थांचा कारक गुरुग्रह आहे. म्हणूनच ज्यांच्या पत्रिकेमध्ये गुरु बलवान आहे, उच्च राशीमध्ये आहे किंवा चांगल्या योगामध्ये आहे, त्यांचे शिक्षण किंवा करिअर क्षेत्र शिक्षक, प्राध्यापक, कायदा, न्यायालय, शिक्षण संस्था, पौरोहित्य, ज्योतिषी, प्रार्थनास्थळे, विविध ठिकाण, विविध खाण्यापिण्याच्या पदार्थांच्या फॅक्टरीज अशा ठिकाणी असते. तर तुम्हाला आता मित्रांनो कल्पना आली असेल की जसे ग्रहाचे गुण असतात त्याप्रमाणे करिअर क्षेत्र किंवा शिक्षण क्षेत्र असते. अर्थातच प्रत्येकाने आपल्या मनाचा किंवा आईवडिलांनी आपल्या पाल्याच्या किंवा मुलांच्या मनाचा विचार नक्की केला पाहिजे की त्यांच्या मनामध्ये काय चालू आहे आणि त्यांना मनापासून कोणती गोष्ट आवडते, त्यांना काय करायचं आहे, त्यांचे छंद कोणते आहेत आणि त्या छंदामध्ये त्यांना गती आहे की नाही हे सुद्धा चेक केलं पाहिजे. तर मित्रांनो, आजचा एपिसोड एवढाच. पुढचा अर्थात ग्रह असेल शुक्र. तर शुक्र ग्रह आपल्या करिअरशी आणि आपल्या शिक्षणाशी कसा निगडीत असतो हे आपण पुढच्या एपिसोडमध्ये बघणार आहोत. आणि पुढच्या एपिसोडपर्यंत नमस्कार, धन्यवाद.